नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 10वी मराठीचा दुसरा पाठ बोलतो मराठी या धड्याचा स्वाध्याय इथे सोडवणार आहोत. एकूण एक प्रश्नाचा आपण व्यवस्थित इथे उत्तर दिलेलं आहे. नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताना नक्की कळवा. सो कृती आकृत्या पूर्ण करा आहे. भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय, दोन उपाय आपल्याला सांगायचे आणि दुसरा आहे मराठी भाषेची श्रीमंती. उत्तर लिहूयात. भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय: योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे. दोन, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. आणि आ आहे मराठी भाषेची श्रीमंती. एक म्हणजे मराठी ढंगाचे शब्दप्रयोग आणि दोन मराठी वाक्प्रचार. दुसरा प्रश्न आहे, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. एकूण 4 फायदे आहेत, तर इथे 5 फायदे आहेत. पहिला म्हणजे भाषेतील गंमत जाणून घेता येते. दोन, खूप नवीन माहिती मिळते. तीन, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते. चार, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. आणि पाच, शब्द मनात पक्का रुजतो. प्रश्न तिसरा आहे, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. तर अ, मराठी भाषेची खास शैली, वाक्प्रचार. आ, मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा, हवा. आणि ई, शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन, शब्दकोश. प्रश्न चौथा आहे, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. फार महत्त्वाचा आहे, परीक्षेला हमखास प्रश्न येतो. ऐट, डौल, रुबाब, चैन, उत्तरे चैन. कपाळ, हस्त, ललाट, भाल, उत्तरे हस्त. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय, उत्तर आहे विनोद. संपत्ती, संपदा, कांता, दौलत, उत्तर आहे कांता. आणि प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध, उत्तर आहे प्रज्ञा. प्रश्न पाचवा आहे, खाली दिलेल्या अनेक वचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. रस्ते, एकवचनी रूप रस्ता, हा रस्ता खूपच मोठा आहे. वेळा, एकवचनी रूप वेळ, शाळेत जाण्याची वेळ झाली. ई, भिंती, एकवचनी रूप आहे भिंत, कुहूने भिंत छान रंगवली आहे. विहीर, एकवचनी रूप आहे विहीर, ही विहीर खूप खोल आहे. घड्याळे, एकवचनी रूपे घड्याळ, मी नवीन घड्याळ घेतले. आणि माणसे, एकवचनी रूपे माणूस, हा माणूस खूप छान कविता लिहितो. प्रश्न सहावा आहे, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पसरवलेली खोटी बातमी, उत्तर अफवा. ज्याला मरण नाही असा अमर. समाजाची सेवा करणारा, उत्तरे समाजसेवक. आणि संपादन करणारा संपादक. प्रश्न सातवा आहे, स्वमत. यामध्ये तुम्हाला स्वतःचं मत मांडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा लिहा.
तुम्ही शहाणे आहात. उत्तर, असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलांनाही उद्गार ऐकवते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलांबद्दल अशीच खात्री असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कधी कधी तर काही माणसांना खरोखर साधी सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितलं तरी त्यांना ते समजतच नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. दुसरा प्रश्न आहे, गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये असे लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. उत्तर आहे, गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये असे लेखिकेच्या या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. सध्या मराठी भाषेवर इंग्रजी भाषेतील अनेक शब्दांचा मोठा प्रभाव पडत असताना दिसतोय. काही मराठी भाषेत अनेक इंग्रजी शब्द सर्रास वापरले जातात. हे किती छान आहे असं म्हणण्याऐवजी हे किती सुपर आहे असं म्हटलं जातं. कॅलेंडर या शब्दाचा मराठी भाषेतील शब्द मुलांना लवकर सांगता येत नाही. असे अनेक शब्द मुलं इंग्रजी भाषेत सहज सांगतात, पण त्यांना मराठी भाषेत काय म्हणायचे माहीत नसतं. प्रश्न तिसरा, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटलंय. त्याही पुढे जाऊन लेखिका म्हणताय, होय, माझी मराठी श्रीमंत आहे. मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. विविध ढंगाचे शब्दप्रयोग ही मराठी भाषेची श्रीमंती आहे. वाक्प्रचार ही मराठी भाषेची खास शैली आहे. अनेकदा एकच शब्द अनेक वेळा अर्थछटा प्रकट करतो. जसे खाणे हे एक साधे क्रियापद आहे. खाऊ खाणे, मार खाणे, शपथ खाणे, शेण खाणे, लाथा खाणे अशा अनेक अर्थछटा या एका शब्दात लपलेल्या आहेत. मराठी भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहेत. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे असे लेखिका म्हणतात. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल आणि आम्हाला खूप खूप सपोर्ट केल्याबद्दल तुम्हा सर्व सबस्क्रायबरचे मी मनपूर्वक आभारी आहे.